आयोगाने पेपरमध्ये 20 प्रश्न विचारले, तुम्ही 18 प्रश्नांची उत्तर लिहिता, 2 प्रश्नांची उत्तरच लिहित नाहीये, कारण तुम्हाला ती माहीत नाहीयेत. आणि अशा दर पेपरमध्ये 2-2 प्रश्नांची उत्तर नाहीत लिहिली तर एक 40-40 मार्काचा पेपर सोडला तुम्ही तर 6 पेपरमध्ये 40 मार्क, 250 मार्क, म्हणजे एक सेपरेट पेपरच लिहून नाही आला तुम्ही GSचा, असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे एकाही प्रश्नाचं उत्तर न लिहिणे हा खूप मोठा मूर्खपणा होतो. पण मग असं शक्यच नाहीये की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच पाहिजे. पण मग उत्तर माहीत नसलं तरी उत्तर कसं लिहिणार? ओके, हे त्यालाच म्हणतात डायनॅमिझम. ऑन स्पॉट मी उत्तर जनरेट करणार, रिझन करणार, जो पण मी अभ्यास केला त्याच्यातून काहीतरी मी मार्ग काढून काहीतरी डेटा पुल आउट करून लिहिणार. आता मी त्याचं नीतिशास्त्रामध्ये पुढे तुम्हाला बऱ्याच अशा टेक्निक सांगेन. मी एक 2 चार्ट तुम्हाला शिकवणार आहे. ते 2 चार्ट मी सांगतो की लाईफलाईन UPSCची किंवा इव्हन MPSCची, कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची डिस्क्रिप्टिव्ह जी आहे त्याची. मग ते 2 चार्ट कसे वापरावेत आणि ऑन स्पॉट उत्तर कशी जनरेट करावीत असे तुम्हाला त्याचे खूप पुढे उदाहरण देईन. सो आत्ता फक्त एवढंच लक्षात ठेवा की डायनॅमिक थिंकिंग, गतिशील विचारसरणी खूप महत्त्वाची आहे.